Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महाराष्ट्राच्या खटावच्या मातीमध्ये महाराष्ट्राचा धन्यवाद मान्य गोपीचंदजी पडळकर साहेब.
तालुक्यातील पहिल्या मॅटवरील भव्य कुस्ती स्पर्धेचा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते वडूज इथं उद्घाटन. कुस्ती क्षेत्रात असलेल्या मल्लांनी पूर्णपणे निर्व्यसनी राहावं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या खेलो इंडिया संकल्पनेतूनच्या माध्यमातून हजारो खेळाडूंना राज्य व देशपातळीवर चमकण्याची संधी. आमदार गोपीचंद पडळकरांनी केलं आयोजकांचं कौतुक. खटाव तालुक्यातील पहिल्या मॅटवरील भव्य कुस्ती स्पर्धेचं माझ्या हस्ते वडूज इथं उद्घाटन होत आहे, याचा मला आनंद आहे. कुस्ती क्षेत्रात असलेल्या मल्लांनी पूर्णपणे निर्व्यसनी राहावं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या खेलो इंडिया संकल्पनेतूनच्या माध्यमातून हजारो खेळाडूंना राज्य व देशपातळीवर चमकण्याची संधी मिळाली आहे. आता सर्वत्र मॅटवरील कुस्त्या मोठ्या प्रमाणात घेतल्या जात आहेत. उद्या खटावमधील खेळाडू ही वरिष्ठ पातळीवर निश्चितपणे चमकतील. मात्र दुष्काळी तालुक्यात ग्रामीण भागातील गरीब खेळाडूंना अशी संधी उपलब्ध करणारे आयोजक श्रीकांत काळे व टीम यांचंही मी अभिनंदन करतो, अशा शब्दात आमदार गोपीचंद पडळकरांनी आयोजकांचं कौतुक केलं. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा यांच्या मान्यतेनं खटाव मान तालुका केसरी 2025 या भव्य मॅटवरील कुस्ती स्पर्धा शनिवार दिनांक 26 जुलै ते 27 जुलै 2025 रोजी वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील स्वयंवर मंगल कार्यालयात माजी सरपंच स्वर्गीय रावसाहेब काळे पाटील प्रेरणास्थान असलेल्या जाणीव सामाजिक संस्थेअंतर्गत खटाव तालुका कुस्तीगीर संघटना अध्यक्ष, वडूज नगर पंचायतचे कार्यकारी नगरसेवक श्रीकांत रावसाहेब काळे पाटील यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार पडळकर बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, विश्वासराव काळे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत बनसोडे, गणेश गोडसे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, युवा नेते शहाजी गोडसे, विकास सोसायटी चेअरमन गोविंद काळे, डॉक्टर महेश माने, राहुल सजगणे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. स्पर्धा उद्घाटन झाल्यानंतर स्पर्धा सुरू करण्यापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते प्रथम दोन कुस्त्या लावण्यात आल्या. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं करण्यात आली. सूत्रसंचालन उमेश पाटील, प्रसाद जगदाळे यांनी केले, तर विजय शिंदे यांनी आभार मानले. दरम्यान खटाव तालुका डिजिटल संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे यांच्या हस्ते आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार करण्यात आला.
या स्पर्धेत वरिष्ठ गट सातारा जिल्हा मर्यादित 81 ते 95 किलो वजन गटातील विजेत्यांना वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा रेश्मा श्रीकांत बनसोडे यांच्या वतीनं अनुक्रमे 21,000 रुपयांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस, द्वितीय क्रमांकाचं 15,000 रुपयांचं बक्षीस उपनगराध्यक्ष सोमनाथ नारायण जाधव यांच्या वतीनं, तर तृतीय क्रमांकाचं 11,000 रुपयाचं बक्षीस राष्ट्रीय युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब काकडे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. इतर अनेक लहान मोठी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. NIS coach प्राध्यापक अमोल साठे हे स्पर्धा प्रमुख तांत्रिक अधिकारी म्हणून, तर खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे सचिव सागर काळे फौजी हे नियोजक म्हणून काम पाहत आहेत.
ब्ल्यूची
डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
आणि म्हणजे प्रवीण काळोखी ठाकूर. सचिन नरेंद्र पाटला रेडचा शब्द करतोय असा प्रवीण आणि कृष्ण फौजी भोसलेकर या ठिकाणी उपस्थित आहे. सचिन भोसलेकर श्रावण महिन्यातला पहिला शनिवार आणि 1999 साली.
आणि वडिलांच्या पावलावर पावलं ठेवून श्रीकांत भाऊ काळेंनी आज वडूज शहरामध्ये अतिशय
या क्रीडा स्पर्धा ज्या ऑलिम्पिकला, ज्या अशा खेळ स्पर्धेमध्ये ज्या नॅशनल इंटरनॅशनलला चालतात, त्या मॅटवरील कुस्त्या जास्तीत जास्त विकसित झाल्या पाहिजे. त्यासाठी शासनानं शेवटी प्रत्येक गोष्ट माणसं शासनाकडेच मागणार आहेत, शासनाने यामध्ये जास्तीत जास्त याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, प्रोत्साहनपर अनुदान दिलं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.
सर्वांना मार्गदर्शन करणार जोरदार टाळ्या करायचा माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा यांच्या मान्यतेनं खटाव मान तालुका केसरी 2025 या भव्य मॅटवरील स्पर्धांचं आयोजन आज इथं केलेलं आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले सर्व कुस्ती खेळाडू, कुस्तीवरती प्रेम करणारे, कुस्तीला जीवापाड जपणारे अनेक कुस्ती शौकीन या स्पर्धेसाठी उपस्थित आहे. मी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व पैलवानांना खूप शुभेच्छा देतो. आज मान खटावमध्ये या स्पर्धा होत आहेत आणि बोलताना मान्यवरांनी सांगितलं की पहिल्यांदाच मॅटवरची स्पर्धा ही वडूजमध्ये होते खटाव तालुक्याच्या वतीनं, तर ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. लाल मातीतील कुस्ती ही आपल्या सर्वांनाच परिचित आहे, परंतु आता खेळामध्ये दिवसेंदिवस बदल होत आहेत, तर मॅटवरच्या कुस्तीकडे सुद्धा खेळाडू आता मोठ्या प्रमाणामध्ये वळायला लागलेले आहेत. खेलो इंडियाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारच्या धोरणामध्ये बदल केलेला आहे. या देशामध्ये कोणत्याही राज्यात, कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही गावात किंवा खेड्यात जर एखादा प्रतिभावान खेळाडू असेल आणि त्या खेळाडूकडं साधनं नसतील, सामुग्री नसेल किंवा त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, परंतु त्याच्याकडं चांगलं टॅलेंट आहे, असे जे खेळाडू आहेत अशा खेळाडूंना शोधून केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांना मदत करत आहे. असंख्य खेळाडू आता देशामध्ये खेलो इंडियाच्या माध्यमातून पुढं नावारूपाला येत आहे. हे खरं तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं आपण धन्यवाद दिले पाहिजे. कारण देशामध्ये काही राज्य असे आहेत, हरियाणासारखं राज्य, हिमाचल प्रदेशसारखं राज्य, त्यांच्या राज्य सरकारच्या बजेटमध्ये क्रीडा खात्यासाठी जास्तीचं बजेट त्यांनी उपलब्ध करून दिलेलं असतंय, परंतु इतर राज्यामध्ये ती परिस्थिती नाही. परंतु देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर खरं तर कुस्ती महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान DYSP झालेले तुम्ही बघितले, म्हणजे त्यामध्ये अनेक नावं तुम्हाला निदर्शनास आलेली दिसतील किंवा वेगवेगळ्या खेळामध्ये जे खेळाडू नॅशनलला खेळलेले आहेत, जे खेळाडू इंटरनॅशनलला खेळलेले आहेत, अशा खेळाडूंना डायरेक्ट नोकरीमध्ये सामावून घेण्याचा क्रांतिकारी निर्णय हा आपल्या सरकारने घेतलेला आहे. राज्यामध्ये कुस्ती संकुल उभा करणं, क्रीडा संकुल तालुक्याला उभा करणं, प्रत्येक तालुक्याला जे क्रीडा संकुल आहे त्याला किमान 5 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देणं, 5 कोटीच्या पुढे विशेष बाब म्हणून 25 कोटीपर्यंत, 30 कोटीपर्यंत, 40 कोटीपर्यंत असे अनेक तालुका क्रीडा संकुलाला राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आपले जे पहिले ऑलिम्पिक वीर आहेत खाशाबा जाधव, जे आपल्या जिल्ह्यातले आहेत, आपल्या कराडचे आहेत आणि त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मरणोत्तर मिळाला पाहिजे, ही आपल्या सर्व कुस्ती शौकीनांची भूमिका आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊच्याकडं आमची नम्र विनंती आहे की भारतातला पहिला कुस्तीपटू जो जगामध्ये हे ऑलिम्पिक जी स्पर्धा होते त्यामध्ये पदक मिळवतो. तर या कुस्तीपटूच्या नावानं महाराष्ट्रामध्ये अनेक योजना सुरू आहेत. आणखी जास्तीच्या योजना हे पैलवान खाशाबा जाधव यांच्या नावानं सुरू झाल्या पाहिजे, ही आपल्या सर्वांची भूमिका आहे. मी जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु कुस्ती खेळाडूंना माझी हात जोडून विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे. कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे आणि प्रत्येक कुस्तीपटू आई बाबाला काय वाटतं, माझा पोरगा निरोगी राहावा, माझा पोरगा शरीरानं धडधाकट असावा. कारण आता तुम्ही बघताय तरुण पिढी व्यसनाने वळती आहे. अंमली पदार्थाचं सेवन करणारी अनेक मुलं आपण टीव्हीवरती बघतोय, फेसबुकवरती बघतोय किंवा पेपरमध्ये येत आहे, ड्रग्सच्याकडं मुलं वळताय. पण पैलवान का पाहिजे? पैलवान ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे. आणि आता ज्या बातम्या येत आहेत की पैलवानांच्याकडं इंजेक्शन घेणं, उत्तेजन घेणं आणि मग स्पर्धा खेळणं आणि त्या मुलांच्या आयुष्याचं मात्र होत जात आहे. पालकांना पण माझी विनंती आहे, ज्यांची मुलं कुस्तीमध्ये आहेत त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या मुलांच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मागच्या 5-6 महिन्यात कितीतरी मुलं त्यांचा दुर्दैवी मृत्यू, 14 वर्षाचा मुलगा, 11 वर्षाचा मुलगा, 20 वर्षाचा मुलगा, त्यांचा दुर्दैवी मृत्यू हे इंजेक्शन घेण्यामुळे झालेला आहे. आणि त्यामुळं एक पिढी आपली बर्बाद होऊ शकते जर आपण लक्ष नाही दिलं तर. आणि म्हणून पालकांना विनंती आहे आणि जे कुस्तीपटू आहे तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही सुद्धा या गोष्टीकडं अत्यंत गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि आपण त्या गोष्टीकडं अजिबात वळलं नाही पाहिजे, एवढं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. खेळामध्ये खूप आता चांगले दिवस आलेले आहेत. आपण अनेक अधिकारी बघतोय की जे खेळातून आलेले आहेत. अनेक अधिकारी आता वरच्या लेवल क्लास 1 पोस्टवरती अनेक मुलं आहेत आणि बरेच मुलं त्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार त्याला ज्या पद्धतीनं प्रावीण्य मिळालं त्या पद्धतीनं राज्य सरकार, केंद्र सरकार त्यांना नोकरीमध्ये सामावून घेत आहे. तर या कुस्तीकडं आपल्या सगळ्यांचं चांगलं लक्ष आहे. पूर्वी कुस्तीला राजाश्रय होता, मधल्या काही काळामध्ये कुस्तीला दुर्लक्ष झालं होतं, परंतु आता लोकाश्रय मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीला मिळतोय. गावागावातल्या यात्रा, गावागावातले वाढदिवसाचे कार्यक्रम, गावागावातले राजकीय कार्यक्रम यामध्ये कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. आणखी मोठ्या स्वरूपामध्ये कुस्ती पैलवानांच्या बाजूला उभा राहण्याची आपल्या सर्वांना आवश्यकता आहे, गरज आहे. कुस्तीमध्ये पंच लोक जे काम करतात त्याला काय मिळतं, परंतु ते वेळ देतात, त्यांना छंद आहे, ते प्रत्येक स्पर्धेमध्ये जिथं कुठं असेल तिथं जातात, तिथं भाग घेतात, अख्खा दिवस तिथं ते कुस्तीसाठी देतात. असे सगळे कुस्ती पंच वगैरे आहेत. अशा लोकांचा सुद्धा योग्य सन्मान त्या त्या ठिकाणी, त्या त्या स्पर्धेच्या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. माननीय श्रीकांत काळे आणि त्यांची सगळी टीम यांनी या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं. मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. पंच कमिटी हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्व पैलवानांना या स्पर्धेसाठी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.